जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज ब्लॉग करायचं कारण असं की आज आहे गावची यात्रा. तर यात्रेला जायचं काही फिक्स नव्हतं मित्रांनो, पण इच्छा झाली आणि अचानक ठरलं म्हणून निघालोय मित्रांनो. आता गावची यात्रा म्हणल्यानंतर वर्षातून एकदाच येते मित्रांनो. तर यात्रेमध्ये खूप मज्जा मस्ती असते मित्रांनो. तर तेच आपण मज्जा मस्ती करण्यासाठी यात्रेमध्ये चाललेलो आहे मित्रांनो गावाला. तर आज खूप उशीर झालेला आहे मित्रांनो निघायला, नाहीतर मी सकाळी 6-7 वाजेपर्यंत निघत असतो मित्रांनो आणि 12 वाजेपर्यंत तर मी घरी असतोय. पण बघू मित्रांनो, उशीर तर झालाय. बघू शकता तुम्ही, दुपारच्या 1:15 वाजून गेलेत मित्रांनो आणि आपण आता निघलेलो आहे. तर चला मित्रांनो, भेटू यात्रेमध्ये, खूप मज्जा मस्ती करू. आता इथून घरी जायचं, घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन चेंज वगैरे करून नंतर मग यात्रेमध्ये जायचं. तर चला मित्रांनो, ब्लॉग बघत राहा आणि जर नवीन कोण असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला पुढं. तर मित्रांनो, विषय असा झालेला आहे की घरच्यांना माहीत नव्हतं मी यात्रेला येणार आहे म्हणून, पण घरचे माझ्या आधीच यात्रेला आले होते, त्यामुळं मी डायरेक्ट घरी न जाता डायरेक्ट यात्रेमध्ये आलो मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो, खूप मजा येणार आहे. तर पाहू शकताय मित्रांनो, यात्रा यावेळेस खूप मोठी भरलेली आहे मित्रांनो. खूप लांबून लांबून लोक या यात्रेसाठी येतात मित्रांनो. तर पाहू शकताय मित्रांनो, बघा किती गर्दी आहे मित्रांनो यात्रेसाठी. खूप लोक आलेले आहेत मित्रांनो लांबून लांबून. ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो, बघत राहा, खूप मजा येणार आहे.
दर्शनासाठी मित्रांनो चाललेलो आहे आतमध्ये, पण मला असं वाटतंय की खूप गर्दी आहे मित्रांनो, त्यामुळं शूट काय करू शकणार नाही. तर मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, हाच खेळ पाहण्यासाठी खूप लांबून लांबून देवाचे भक्त या ठिकाणी येतात मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, किती गर्दी आहे आणि मध्ये हा खेळ चालू आहे मित्रांनो. एकदम मंदिराच्या समोरच, मंदिरामध्ये जास्त मित्रांनो, सभामंडपामध्ये. तर खूप मित्रांनो, खूप भाविक हा खेळ पाहण्यासाठी येतात मित्रांनो. तर तुम्हीही पहा. बघा मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. तर पाहू शकताय मित्रांनो, गर्दी किती आहे. तर मित्रांनो, पुण्याहून डायरेक्ट इकडं यात्रेमध्येच आल्यामुळे आपल्या मोबाईलमध्ये काय जास्त चार्जिंग नव्हते मित्रांनो, तर लवकरच आपला मोबाईल स्विच ऑफ पडेल, त्यामुळे हा ब्लॉग आहे तो एकदम शॉर्टमध्ये शूट केलेला आहे मित्रांनो. तर जर नवीन कोण असेल तर नक्कीच मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथून पुढले जे काही ब्लॉग असतील माझे ते तुम्हाला याच चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.